रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना सर्वांना सुप्रभात. आता वाजलेत सकाळचे सहा वाजलेत आता आणि मी उठलोय मस्तपैकी, फ्रेश वगैरे झालो, कपडे वगैरे घातले. सकाळी चारला उठलेलो, अभ्यास वगैरे करत बसलेलो इथं मस्तपैकी. जरा अभ्यास करत होतो. केमिस्ट्रीचे जे क्वेश्चन वगैरे लिहून काढलेले ते वाचले, मॅथ्सचे जरा अभ्यास केला थोडासा आणि आता रेडी होतोय. म्हणजे मी रेडी झालो पूर्ण. सहा वाजले आता. बाबा आंघोळीला गेले, म्हणजे पप्पा आंघोळीला गेलेत. ते आले की ते पण जरा फ्रेश वगैरे होतील, कपडे वगैरे घालतील मस्त की टन टनाटन होतील माझ्यासारखे एकदम असे. मग आम्ही निघू, मी निघेन कॉलेजसाठी, पप्पा निघतील कामासाठी. आता वाजले दुपारचे, आता वाजले सव्वा दोन, दोन वीस झालेत. मस्त की जेवायला बसतो आता. झोपलेला मी, मला थंडी वाजत होती म्हणून जरा बरं पण नव्हतं वाटत. कॉलेजवरून आलो, जरा अभ्यास वगैरे केला, जरा झोप काढली तर उठलोय. तर पटकन खातो आणि मग तुम्हाला भेटतो अभ्यासाच्या वेळी डायरेक्ट. आपल्याकडे जेवणामध्ये आहे मसूरची आमटी, हा मसूरची आमटी आणि चपाती. सो पटकन खातो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे चार. मला आहे ना सर्दी झालं ना, सुद्धा त्यांना गरम पाणी करायला ठेवलं आहे माझ्यासाठी. बघा इथं जरा गरम पाणी पितो वगैरे, जेणेकरून घशाला जरा बरं पडावा. मला ना थ्रोट इन्फेक्शन झालं आहे मला. वातावरण बदलतं ना, बाहेर थंडी येते, मध्येच गरम पडतं आहे. सो थ्रोट इन्फेक्शन व्हायला लागलं आहे मला, म्हणून मी आता जरा गरम पाणी पितोय. मगाशी गुळण्या पण केल्या, जरा पाणी जास्तच गरम झालं. आपण ह्याच्यामध्ये ओतोय पाणी आणि बघू घरात लोक काय करतायत सगळेजण. मम्मी झोपली आहे, आई आणि मोबाईल, आई आई मोबाईल बघतात, अंदाज झोपले. पाणी पिता पटकन, जेणेकरून ह्याला फरक पडावा, जरा गळा शेकतो वगैरे. थोड्या वेळाने चहा वगैरे पण करून पिणार याचा मस्तपैकी कडक. आणि अभ्यासाला बसतो आता. बरोबर चार वाजलेत, चहा पाणी पितो आणि अभ्यासाला बसतो परत. वाजलेत संध्याकाळचे साडेचार. मी जरा मग असं गरम पाणी करून पिलेलो. आता मी पितोय कडक आल्याचा चहा. मी माझ्या एकट्यापुरताच बनवला, कारण की बाकी सगळे झोपलेत आणि मला घशाला जरा आराम पडायचा होता. म्हणून विचार केला काय अशी गोष्ट आहे जिच्याने आपल्या गळ्याला आराम पडेल. मग मला आठवलं चहा. हा असा पदार्थ आहे ना जो कोणत्या पण आजारी माणसाला लगेच बरा करू शकतो.
तहान लागली आहे, चहा प्या. गळा दुखतोय, चहा प्या. सर्दी झाली आहे, चहा प्या. खोकला झालाय, चहा प्या. आणि लगेच फरक पडतो या चहाने. असं गोष्ट, असं औषध आहे, असं औषध ज्यासाठी तुम्हाला जास्त पैसे पण लागत नाही, दवाखान्याची पण गरज लागत नाही. घरी दूध घ्या, तापवायला ठेवा, साबावडा टाका, साखर टाका, आलं टाका, वेलची टाका, विषय संपला. उकळी आल्या चार पाच मस्त घ्या, वता आणि प्या मस्त गॅलरीत बसून असं हिरव्यागार जागेत असं बसून पिया ना, एवढी मजा येते ना अक्षरशः. आता पितो, माझ्या गळ्याला एवढं बरं वाटलं नाही पिऊन, पटकन पितो. तुम्ही पण कधी ते माझ्या आता चहा प्यायला या असं मस्त आल्याचा बरा वाटतो लई. हा मित्रांनो, कसा झाला तो पाय पप्पांचा, त्याचा जखम भरत आली आहे आता. इथं पार ना कसं काळं काळं हे आलेले, खडे भरलेले पार पायात, आता पूर्ण असे गायब झालेत ते. दुखतंय का? चला आता अजून एक सेलोटेप लावू त्याला आपण. डेटॉल
पझल टाइम. इकडे बघा. हा एकदम सोप्पा कोड आहे. शेतकरी जो असेल त्याला ह्याचं उत्तर माहिती असेल. ठीक आहे.
नाही शेतकरी म्हणजे
<laughs> पाटील बुवा राम राम, दाढी मिशी लांब लांब. काय उत्तर आहे? कोणत्या पिकाचं नाव आहे? बघा, मी हिंट पण दिली. अरे वा, तुम्ही खरे शेतकरी आहे.
कॉन कॉन कॉन
तू इंग्लिश शेतकरी आहे, तू कोण बोलतोय? Good good, very good.
मोका मोका
आज तुम्ही दोघं पण जिंकले.
मस्त. तुम्ही आम्हाला फाईव्ह स्टार द्यायची
<laughs> तुम्ही माझी दिली का तुम्हाला द्यायला?
दिले मी काल दिली.
ठीक आहे, उद्याच्या कोड्यासाठी तयार राहा. उद्या थोडं अवघड विचारणार आहे.
उद्याचा उद्या बघूयात आपण.
हम्म. बोट पकडू नको, ते पाततात.
काही पण टाकताय मम्मी.